आणि बातमी आहे हिमाचल प्रदेशातून. हिमाचल प्रदेशात सध्या पुरानं अक्षरशः धुमाकूळ घातलाय. कुलू, मनाली आणि मंडी अशा प्रसिद्ध पर्यटन स्थळांवर सुद्धा पाणीच पाणी साचलंय. हिमाचल प्रदेश हा निसर्ग संपन्न प्रदेश आहे, पण गेल्या काही काळात प्रचंड मोठ्या प्रमाणात होणाऱ्या पावसामुळे हिमाचलचं चित्र सध्या बदलतंय. यामागे काही नैसर्गिक कारणं आहेत तर काही माणसाच्या चुका आहेत. मात्र एक प्रमुख कारण आहे ते म्हणजे त्यामुळे निसर्गाचं चित्र का बिघडतंय आपण पाहूयात या स्पेशल रिपोर्टमध्ये.
हिमाचल प्रदेशात पाण्याचे दशावतार, कुठे ढगफुटी तर कुठे पुराचं धुमशान. वाढलं तापमान आणि निसर्गाची लागली वाट. हिमाचल प्रदेशात महापुरानं काय कहर केलाय त्याची ही चार दृश्य. हिमाचलमधल्या मंडीमध्ये नदीला पूर आलाय. छत्तरपूरमध्ये पुराच्या पाण्यात तरुणांची हुल्लडबाजी सुरू आहे. हमीरपूरमधल्या पाण्यात बरेच जण अडकले आहेत, तर यमुना दुथडी भरून वाहते. हिमाचल प्रदेश हा निसर्ग संपन्न, निसर्ग सौंदर्याची मुक्त उधळण. मात्र गेल्या काही वर्षात या भागात एवढा पाऊस होतोय की निसर्गाची पुरती वाट लागते. वातावरणातले बदल, माणसानं केलेली बेसुमार जंगलतोड यामुळे गंभीर परिस्थिती निर्माण झाली आहे. काही दिवसांपूर्वी मोठ्या प्रमाणात लाकडं नदीमध्ये वाहत आली होती. पुष्पा चित्रपटात चंदनाची लाकडं वाहत येतात तशीच ही दृश्य होती. हिमाचल प्रदेशात किती प्रमाणावर वृक्षतोड होते हे दाखवण्यासाठी ही दृश्य पुरेशी बोलकी आहे. हिमाचल प्रदेशात वारंवार भूस्खलन होत आहे, ढगफुटी होते, अचानक पूर येतोय. अचानक येणाऱ्या या संकटांचा हिमाचल प्रदेशची अर्थव्यवस्था आणि पर्यटनावरही परिणाम होतोय. हिमाचल प्रदेशात ढगफुटीच्या घटना वाढल्या आहेत. ढगफुटी म्हणजे एका छोट्या परिसरात कमी वेळात भरपूर पाऊस होणं. 20 ते 30 वर्ग किलोमीटरच्या परिसरात एका तासात 100 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस झाला तर ती ढगफुटी मानली जाते. हिमाचल प्रदेशात आतापर्यंत 18 वेळा ढगफुटी झाली आहे. हिमाचल प्रदेशातल्या पावसाचा पॅटर्नही बदलला आहे. हिमाचल प्रदेशात नियमित पाऊस होत होता, आता मात्र कमी वेळात जास्त पाऊस पडू लागलाय. 2 वर्षांपूर्वी कुल्लूमध्ये तब्बल 180% पाऊस झाला, त्यामुळे मोठ्या प्रमाणात भूस्खलन झालं. हिमाचल प्रदेश हा हिमालयाच्या पश्चिमेला आहे. हिमाचल प्रदेश भौगोलिकदृष्ट्या भूकंपासाठी संवेदनशील समजला जातो. हिमाचल प्रदेशातल्या चंबा, हमीरपूर, कांगडा, कुल्लू आणि मंडी या 5 जिल्ह्यांना भूकंपाचा सर्वाधिक धोका आहे.
हिमाचलमध्ये सध्या कमी काळात खूप जास्त पाऊस होतोय, त्यामुळे मोठ्या प्रमाणात माती वाहून जाते आणि भूस्खलनाचा धोका वाढतो. हिमाचल प्रदेशातल्या पीर पांजाल पर्वतरांगांच्या परिसरात मोठ्या प्रमाणावर पाऊस पडतो. वातावरणात होणाऱ्या बदलांमुळे हिमाचलच्या पर्वतरांगांमधली बर्फाची शिखरं वेगानं वितळत आहेत. त्यामुळे नद्यांची पातळी वाढतीये आणि पाठोपाठ महापुराचा धोका वाढतोय. पर्वत शिखरांजवळ थंड आणि गरम हवा एकत्र येते, त्यामुळे या परिसरात जास्त ढगफुटी होते. हिमाचल प्रदेशात जवळपास 174 हायड्रो पॉवर प्रकल्प आहेत. या प्रकल्पांसाठी डोंगर फोडले जातात, नद्यांचे प्रवाह वळवले जातात. या प्रकल्पांमधनं मिथेनसारखे वायू बाहेर पडतात, त्यामुळे ढगफुटीच्या घटना वाढत आहेत. मंडी, कुल्लू आणि सिमल्यामध्ये मोठ्या प्रमाणात रस्त्याची कामं सुरू आहेत. या रस्त्याच्या कामांमुळे भूस्खलनामध्ये वाढ झाली आहे. हिमाचल प्रदेशातल्या कुलू मनालीमध्ये दरवर्षी लाखो पर्यटक येतात. दिवसेंदिवस मनालीमधल्या हॉटेल्सची संख्या वाढते आहे. डोंगर फोडून हॉटेल्स बांधली जात आहेत. या सगळ्या कारणांमुळे हिमाचल प्रदेशात निसर्गाचा प्रकोप होतोय. 2021 मध्ये हिमाचल प्रदेशातल्या महापुरात 476 लोकांचा मृत्यू झाला. 2022 मध्ये ही संख्या होती 276. 2023 मध्ये जलप्रलयामुळे 404 लोकांनी जीव गमावला. 2024 मध्ये 358 लोकांचा मृत्यू झाला.
जागतिक तापमान वाढ आणि महापूर याचा खूप जवळचा संबंध आहे. खरं तर महापुराला दोन वेगवेगळ्या नजरेतून बघावं, एक नैसर्गिक आणि एक मानवनिर्मित. मानवनिर्मित यासाठी म्हणेन, अलीकडे भारताचा विचार करता आपल्याला रोड मोठमोठे पाहिजे होते आणि ते खूप मोठे केलेले आहेत. हिमाचल प्रदेश असेल, सह्याद्री असेल, अगदी कुठल्याही ओरिसा असेल, कुठल्याही राज्यात महापुरी समस्या खूप मोठ्या वेगाने वाहते. सगळ्यात महत्त्वाचं हिमाचल किंवा सह्याद्रीमध्ये जिथं डोंगर रांगा आहेत त्या ठिकाणी जिथं खोदकामं झाली तिथे मात्र खूप वेगाने पूर येतोय आणि रस्ते, गावं, छोटे छोटे घरं वाहून नेतोय तो. त्याची दोन कारणं आत्ताच आपण चर्चा करतोय. त्यातलं पहिलं कारण असेल तर ते ग्लोबल वॉर्मिंग. त्याचं कारण जागतिक तापमानवाढ झाल्यानंतर वाऱ्यावरती त्याचा परिणाम होईल, वारं वाहण्याच्या वेगावरती परिणाम होईल आणि त्याचा पावसावरती परिणाम होईल. आपल्याला माहिती आहे पावसाचं आणि वाऱ्याचं नातं खूप जवळचं आहे आणि वाऱ्याचं आणि तापमानाचं नातं खूप जवळचं आहे. हे खूप बारकाईने समजून घ्यावं लागेल.
वातावरणात होणाऱ्या बदलांचा वेग वाढलाय आणि त्यामुळेच गेल्या शतकात पृथ्वीचं तापमान 1.6 डिग्री सेल्सिअसनं वाढलंय. त्यामुळे निसर्गाचं सगळं चक्र बदलत आहे. वेळीच हे रोखलं नाही तर विनाश नक्की आहे. Bureau report, NDTV Marathi, Mumbai.